नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यात महायुतीची सुनामी, काँग्रेस 63 वरून 15वर, भाजपाची 79 वरून 132 वर झेप, शिंदे शिवसेना 57, अजित पवारांची राष्ट्रवादी 41 जागी विजयी. महाराष्ट्र भाजपाला तिसऱ्यांदा जनादेश देणारे सहावे राज्य, आमचे गव्हर्नन्स मॉडेल जनतेला मान्य असल्याचा पुरावा पंतप्रधान नरेंद्र मोदी. राज्यातील निकालावर आमचा विश्वास नाही, काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांचा आरोप. अभ्यास करून नंतर जनतेसमोर जाणार. अटीतटीच्या लढतीत कर्जत जामखेडमधून रोहित पवारांचा विजय. तांत्रिक बिघाडामुळे VVPAT मशीनमधील चिठ्ठ्यांची करण्यात आली मोजणी. काँग्रेसचे बडे नेते बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, माणिकराव ठाकरे, यशोमती ठाकूर यांना पराभवाचा धक्का. हा अनपेक्षित अनाकलनीय निकाल. जनतेने कोणत्या रागातून महायुतीला मते दिली हेच कळत नाही, गुपित शोधावे लागेल. उद्धव ठाकरे. विधानसभेचा निकाल मान्य नाही, हा जनतेचा कौल नाही, संजय राऊत. आणि लाडकी बहीण योजना ठरली गेम चेंजर, अजित पवारांची प्रतिक्रिया. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडीच्या प्रमुख उमेदवारांमध्ये अतिशय चुरशीची लढत झाली. यात महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांचा 5871 मतांनी विजय झाला. माजलगाव विधानसभा मतदारसंघातून प्रकाश सोळंके यांचा विजय झाल्याचे कळताच धारूर तालुक्यातील पहाडी दहिफळ येथील महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत गावात फटाक्यांची आतषबाजी व गुलाल उधळीत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. आष्टी मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार सुरेश_धस यांनी विजयी झाल्यानंतर थोड्याच वेळात घेतलेल्या विजयी सभेत भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे यांच्यावर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. यावेळी सुरेश_धस म्हणाले की पंकजाताई यांना मी पंकुताई म्हणालो कारण की त्यांचे वडीलही त्यांना पंकुताई म्हणत असत. मी त्यांच्यापेक्षा सिनियर असतानाही मी त्यांचा मान राखला, परंतु पंकजाताई तुम्ही माझा काय मान राखला असा सवालही सुरेश_धस यांनी यावेळी विचारला. तसेच पंकजाताई यांच्या समर्थकाने सुरेश_धस यांना केलेल्या एका फोन कॉलची रेकॉर्डिंग देखील व्हायरल होत असून यामध्ये स्वतः सुरेश_धस हे पंकजाताई यांच्या समर्थकाला म्हणत आहेत की पंकजाताई यांनी शिट्टीला मदत करून मला पाडण्याचा प्रयत्न केला, त्यांनी असं करायला नको होतं. पाहुयात सुरेश_धस नेमकं काय म्हणाले ते.
हॅलो.
हॅलो, नमस्कार अण्णा.
नमस्ते.
सर, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
हा हा हो हो हो.
सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होते, तुम्ही पंकुताई, पंकजाताई आणि शिट्टी असं काहीतरी म्हणलेलं आहात आत्ताच्या विजयी मिरवणुकीत.
हा हो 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 हो.
तर त्याच्यामध्ये असं तुमचं म्हणणं आहे की ताईने मदतच केली नाही.
डायरेक्ट शिट्टीला केली.
ताईने?
हा, मग कोणाला केली?
बाप रे बाप,
बाप रे बाप म्हणजे काय, ते उघडच केलंय ना सगळं. त्याला काय झाकण लपायची काय गरज आहे काय? मला पाडण्यासाठी प्रयत्न केलाय आणि काय तुम्हाला माहित नसलं तर माहिती घ्या ना.
असं आहे असं. बर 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 बर. म्हणजे तुम्हाला म्हणजे
आजपर्यंत कधी काय बोललो नाही त्यांच्या विरोधात 17 पासून.
हा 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 हा,
पण मला पाडण्यासाठी जर त्या प्रयत्न करत असतील तर बोलावंच लागेल ना मला.
बरोबर आहे. तुमचंही म्हणणं अगदी खरं आहे. मागे तुम्ही काय म्हणते ते ऊस तोडणी कामगाराचं आंदोलन पण केलं होतं.
अहो ते सगळं ठीक आहे हो, ऊसतोडणी आंदोलन आणि हे या ऊसतोडणी आंदोलन वेगळी गोष्ट आहे, ही वेगळी गोष्ट.
जाऊ दे, जाऊ दे अण्णा, तुमचं अभिनंदन, शुभेच्छा. भविष्यात तुम्ही मंत्री व्हावे बीड जिल्ह्यात.
ओके. मला मंत्री बिंत्री गेला खड्ड्यात, आम्हाला नाही मंत्री. मंत्री काय माझ्या बापाची पेंड आहे काय? माझ्या म्हणण्यावर थोडीच होत असतो मंत्री.
बर बर.
मंत्र्याची अपेक्षा नाही आम्हाला आणि संत्र्याची अपेक्षा नाही.
म्हणजे ताईने तुम्हाला पाडलंय असं, म्हणजे ताईने तुम्हाला सहकार्य केलं नाही, सहकार्य केलं नाही ताईने,
पण हे असं नाही ना, त्यांनी आमच्या विरोधात हा नाही केलं, उलट केलं. आणि हे त्यांनी करायला नको होता असं.
उलट केलं. बरं, आता ताईने तुमच्यासाठी सभा घेतली की अण्णा?
मग सभा उलट्या घेतल्या आणि सभा कोणत्या घेतल्या बघितलं नाही का तुम्ही?
आता तुम्ही तर त्या स्टेजवरच होते की शिरूर कासारच्या.
अहो मी त्या स्टेजवरच होतो ना, कोणत्या मग याच्यात म्हणल्यात त्या बघा ना, सुरेश धसला निवडून द्या मग.
बाप रे बाप बाप,
जाऊ द्या, ते फोनवर न बोललेलं बरं, जरा अवलोकन करा मग कळेल तुम्हाला.
जाऊ दे जाऊ दे, चला तरी अभिनंदन.
लोडाचा फोन काय आला?
अण्णा.
हॅलो, ए पोरा.
अण्णा. हा.
हा
विठ्ठल बोलतोय म्हणलं पाडळी.
हा बोला ना.
अभिनंदन म्हणलं पहिलं. आणि काय असतं अण्णा, विजय झाल्याच्या नंतर 19-20 आता लय काढून उपयोग नसतोय.
Thank you.
उगं भावना दुखून काय उपयोग नाही लोकांच्या. एवढा मोठा विजय झालाय म्हणलं दणदणीत, आणि कशाला 19-20 काढत बसता काय पण.
काय काय? अहो, कोणतं 19-20 काय आमच्या विरोधात काढायचा प्रयत्न केला, बोलायचं नाही का?
अहो, पण आता ताईंनी स्पष्ट सांगितलंय ना अण्णा, एवढं सभेत आता.
काय सांगितलंय तुम्हाला माहिती आहे का काय?
मग तुम्ही 8 दिवस आधी तरी बोलायचं ना हे मला.
अरे तुम्हाला 8 दिवस काय अगोदर बी बोललो असतो ना, पण त्यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी माझ्या विरोधात काम केलं ना.
मग बोलायचं ना, एवढी हिंमत होती तुमची तर. अहो, कुठं काम केलं उगं तुम्ही निवडून आला, तुम्हाला वाटतं लीड आली.
अरे अरे गपरे, तू नीट बोल, तू कोणाशी बोलतो?
काय मग एवढी हिंमत होती तर बोलायला पाहिजे होतं तुम्ही अण्णा.
अरे तुझी हिंमत आहे तर ये ना तू इकडं, कुठं येतोस?
मग सांगा कुठे येऊ?
ए तू अरे इथं ये ना आष्टीला.
आष्टीला येत होता तुम्ही, कुठं येत होती पाहिजे तिथं.
हा ये अरे ये, तू नको शहाणपणा बोलू, नीट बोल.
हे काय तुमची राव निवडून आल्यावर तुम्ही लागले शानपणा करायला.
ए विठल्या, तू कोणाशी बोलतो?
हा, आम्ही मतं दिलेत, आम्हाला लोकांना त्रास व्हायला लागला ना आम्हाला.
अरे तू कोणत्या गावाचा आहे?
मी आनंद गावात मतं दिलेत, शिरूरला मतं दिलेत, असं काय करता तुम्ही?
हा हा, आनंद गावात मत दिलेत, मला दिलेत आनंद गावच्या लोकांनी.
मग असं नका ना राव, उगाच लोकांचे आम्ही तुमचे चाहते म्हणून सांगतो तर तुम्ही काहीतरी हे करायला लागलात गोंधळ.
अरे मग आता तू बोलतो कोणत्या भाषेत, नीट बोल ना.
मग चांगलं अण्णा तुम्हाला नीटच बोलतोय.
माझ्या विरोधात आदल्या दिवशी त्यांनी काम केलंय म्हणून मी बोललो इथं.
मग पुरावे द्या ना, तुम्ही काम केलंय तर आम्ही मान्य करू बा, चल ताईने काम केलंय आणि चला तुम्ही बोलला ते, आणि द्या पुरावे जाहीर करा, म्हणजे आमच्यात आम्हाला तरी वाटन बा ताईने.
हा, पुरावेच आहेत, सगळे पुरावे आहेत तिथं, सगळ्यांना विचार, शिरूर तालुक्यातच विचार पुरावे काय आहेत.
बरं विचारतो मी, परत बोलतो तुम्हाला, थांबा.
हा विचारू. हो.
आता बातमी परभणीची. परभणीच्या पाथरी विधानसभा मतदारसंघात कधी विजयाचे पारडे इकडे तर कधी तिकडे जाणाऱ्या चुरसपूर्ण लढतीत अखेरच्या 3 फेऱ्यात मोठे मताधिक्य घेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांनी काँग्रेसचे दिग्गज सुरेश वरपुडकर यांच्यावर 13,244 मतांनी मात करत दणकेबाज विजय मिळवला. तसेच परभणी विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार तथा विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी तथा महायुतीचे उमेदवार आनंद भरोसे यांचा 34,216 एवढ्या मताधिक्याने पराभव करीत विजयाची हॅट्रिक केली. त्यानंतर परभणीच्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात महायुती पुरस्कृत राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार तथा विद्यमान आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार तथा शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख विशाल कदम यांचा तब्बल 26,292 मतांनी पराभव करीत दुसऱ्यांदा विधानसभा गाठली. तर सर्वच फेऱ्यात विजयाचे पारडे इकडून तिकडे फिरणाऱ्या आणि श्वास रोखून धरायला लावणाऱ्या चित्तथरारक लढतीत अखेर जिंतूर विधानसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी महाविकास आघाडीचे विजय भांबळे यांचा 4,516 एवढ्या अल्पमतांनी पुन्हा एकदा पराभव केला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.